भैरवनाथ सुगरव लिमिटेडचे जे काही युनिट धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत मग सोनारीचं युनिट असेल शिवशक्ती असेल आता नवीन चालू होणारा नरसिंह इंदापूरचा असेल तेरणा असेल या सर्व कारखान्यामध्ये मागच्या वेळी जे काही भाव डिक्लेअर केले होते आणि त्याच्यातला सभासदांना जो काही पैसे द्यायचे बाकी आहेत ते येत्या पंचवीस नोव्हेंबर पर्यंत त्यांच्या खात्यावरती ती संपूर्ण रक्कम जमा होईल ह्याची वाहिनी देतो एक भाग आणि सर्व सभासदांना सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे की जवळजवळ आठ आठ दहा दहा लाख कॅपॅसिटीचे असणारे कारखाने गेल्या वेळेस ड्रॉट होता उसल होती ज्या ठिकाणी दहा लाखाचं गाळ आपण त्या होतं त्या ठिकाणी एक लाख सव्वा लाख अशा पद्धतीचं गाळप झालेलं आहे त्याच्यामुळे मागचं वर्ष हे तोट्यातलं वर्ष होतं तरी सुद्धा हे सांगून मी माझ्या दिलेल्या शब्दापासून किंवा कृतीपासून दूर जाणार नाही येत्या पंचवीस तारखेपर्यंत बहिरोनाथ शुगर वर्क्स लिमिटेडचे असणारे जे काही युनिट्स आहेत त्याच्यातील मागचा जो डिफरन्स आहे तो पंचवीस नोव्हेंबर पर्यंत त्यांच्या खात्यावर जमा होईल याची मी ग्वाही देतो एक भाग आणि दुसरा भाग सध्या सीझन मोठा आहे त्याच्यात महाप्रलयी झालेला आहे शेतकरी अडचणीत आहे ह्याची पूर्ण जाणीव मला आहे आणि म्हणून आज माझ्या बऱ्याच सहकार्यांच्या माझ्या मित्रांच्या माझ्या शेतकऱ्याच्या उत्सुकता त्यांना की साहेब ह्यावेळेस तुम्ही भाव किती द्या आणि म्हणून आज नाही तरी सुद्धा ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की आसपासचे कारखाने धाराशिव जिल्ह्यामध्ये जे भाव देतील त्याच्यापेक्षा भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडचा एक रुपया जास्त असेल ह्याची मी हमी घेतो आणि ह्याचं मी वचन देतो त्याच्यामुळं ही सर्व युनिट शेतकऱ्यांच्या आहेत शेतकऱ्यांच्या हितासाठी आहेत त्यांचे संसार जपण्यासाठी आहेत शेतकऱ्यांना जपण्यासाठी आहेत म्हणून माझं नम्र आव्हान आहे की हा जे काही युनिट्स आहेत हे सर्व तुमच्या आहेत आणि मॅक्झिमम ऊस आपल्या कारखान्याला घालावा आणि जास्तीत जास्त गाळ खुवावं यासाठी सर्वांनी सहकार्य करावं हे नम्र आव्हान करतो आणि इथंच थांबतो जय हिंद जय